परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अखेर आज उमेदवारी अर्ज मागण्याचा शेवटचा दिवस होता एकवीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत या माघारीच्या कालावधीमध्ये आतापर्यंत एकूण अकरा अर्ज उमेदवारी अर्ज मागे झाले त्यापैकी एक अर्ज हा अध्यक्षपदाचा होता तर बाकी दहा अर्ज सदस्य पदाचे होते त्यानंतर आता अंतिमरित्या जे अर्ज आपल्याकडे शिल्लक राहिले आहेत ते असे आहेत की पदासाठी पाच अर्ज शिल्लक राहिले आहेत व सदस्यपदांसाठी प्रभागवाईज पुढील प्रमाणे अर्ज शिल्लक राहिले आहेत अध्यक्षपदा पदासाठी जे पाच अर्ज आपल्याकडे शिल्लक आहेत ते असे आहेत कोथमिरे पूजा भारतीय जनता पार्टी त्यानंतर कामळे उषा वंचित बहुजन आघाडी त्यानंतर कुमारी दिव्यानी रास्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यानंतर सौ रेश्मा तालासाहेब अडगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार त्यानंतर साठे सुवर्ण आणि महाराष्ट्र विकास सेना या अध्यक्षपदाचे पाच अंतिमरित्या उमेदवारी उमेदवार जे आपल्याकडे राहिलेले आहेत ते पाच उमेदवार आहेत त्यानंतर प्रभाग क्रमांक एक अ एक अमध्ये दोरकर युवराज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार त्यानंतर वायकर अक्षय भारतीय जनता पार्टी त्यानंतर सचिन तानाजी साळुंके राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक ब मध्ये पाटील ज्योतिदेवी गणपतराव भारतीय जनता पार्टी महिते पाटील उर्वशीराजे धवलसिंह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैशाली तानाजी भोसले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्ट। दोन अ मध्ये कांबळे स्नेहा महादेव भारतीय जनता पार्टी खंडागळे जयश्री दीपक अपक्ष सो प्रियंका लखन गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार वैशाली हिरा गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे दोन अ मध्ये एकूण चार उमेदवार आणि आपल्याकडे शिल्लक राहिले आहेत दोन ब मध्ये देशमुख रणजित सिंह हंसाजीराव हंसाजीराव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देशमुख सचिन रामचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार बाबासाहेब गुलाब गायकवाड बहुजन समाज पार्टी बी एस पी शिंदे सचिन जगन्नाथ भारतीय जनता पार्टी हे दोन ब मधून चार उमेदवार आमच्या नेते राहिले तीन मधून राजू रामा जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लोंडे तुषार वसंत भारतीय जनता पार्टी श्री विशाल प्रकाश मोरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरचंद्र पवार तीन अ मधून हे तीन उमेदवार आमच्यानिमित्त राहिले आहेत तीन ब मधून स जगताप नम्रता राहुल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शैशचंद्र पवार मोहिते पाटील उर्वशीराजे धवलसिंह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिंदे शोभा नागनाथ भारतीय जनता पार्टी हे तीन ब म्हणून तीन उमेदवार अंतिम शिल्लक शिंदे आहेत प्रभाग क्रमांक चार अ जावेद नवीनलाल तांबोली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देशमानी विक्रांत तुळशीदास भारतीय जनता पार्टी शेख मोहसिन बाबू राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरीशचंद्र पवार सय्यद साजिद इब्राहिम अपक्ष हे चार अ मधून चार उमेदवार अंतिम रित्या राहिलेले आहेत चार ब देशमुख योगिता रणजित सिंह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवरे प्रीती निलेश भारतीय जनता पार्टी पाडोळे मंदाकिनी संजय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे चार ब मधून तीन उमेदवार राहिलेले आहेत पाच अ मधून मानेनंदा बालकृष्ण भारतीय जनता पार्टी सौरेश्मा तांबोळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार शिंदे मुक्ताबाई सुरेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाच अ म्हणून तीन उमेदवार राहिले पाच ब कळसाबाई यशवंत अर्जुन अपक्ष दीपक सदाशिव सुत्रावे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माने अमोल बाळकृष्ण भारतीय जनता पार्टी मोहिते पाटील जय सयाजी संग्रामसिंह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सहा मधून अनिता नाही अनिता एकनाथ चव्हाण यांनी माघार घेतलेली आहे त्यानंतर कुंभार ज्योती अनिल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धोत्रे अक्षता सागर भारतीय जनता पार्टी विटकर उज्वला शिवाजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या सहा मधून तीन उमेदवार अंतिमित्या पात्र झाले त्यानंतर सहा ब सौ उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पृथ्वीराज मारुती आंबोरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माने किसन महादेव महाराष्ट्र मा, विकास सेना माने पाटील गिरीराज गणपतराव भारतीय जनता पार्टी एकूण सहा ब मधून एकूण चार उमेदवार अंतिमरित्या शिल्लक झाले सात अ सात अम दिव्यानी सुधीर रास्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाटोळे अंकिता अंबादास भारतीय जनता पार्टी सूर्यवंशी मृदुदा महेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार असे तीन उमेदवार सात मधून अंतिम झाले सात ब तेजस युवराज गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोरकर श्रीकांत शिवाजी भारतीय जनता पार्टी माने पाटील क्रांतिसिंह किशोर सिंह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार साठे अनिल तानाजी महाराष्ट्र विकास सेना सात बहुमधून असे चार उमेदवार अंतिम झाले प्रभाग क्रमांक आठ अ कुमारी अडाणे उज्ज्वला काँग्रेस शरद चंद्र पवार कुंभार ज्योती अनिल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाघमोडे दीपाली संतोष भारतीय जनता पार्टी असे आठ मधून तीन उमेदवार अंतिम झाले आठ ब मधून योगेश प्रद्युम्न गांधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार शेटे गिरीश प्रभाकर इंडियन नॅशनल काँग्रेस शिंदे महेश केशव भारतीय जनता पार्टी साळुंके महेश नोंडिबा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा आठ बघून चार उमेदवार अंतिम झाले नऊ ओ नऊ खंडावे हिरा रामचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दहांजे विक्रम शांतीलाल वंचित बहुजन आघाडी लोंडे राहुल रवींद्र भारतीय जनता पार्टी साठे संजय पार्टी शरदचंद्र पवार चार उमेदवार अंतिम क्रमांक क्रमांक अंजना सुरेश साठे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कांबळे जया उदय भारतीय जनता पार्टी प्रतिभा गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सकट ज्योती हनुमंत महाराष्ट्र विकास सेना असे एकूण चार उमेदवार नऊ मधून अंतिम झाले आहेत दहा अ भोसले कोमल शशिकांत शिवसेना सौ मनीषा मोहन तिकोटे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरचंद्र पवार कु... कुमारी वैशाली हिरा गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असे दहा अ मधून तीन उमेदवार अंतिम झाले आहेत दहा ग मधून गायकवाड किरण जयकुमार शिवसेना सिद्धार्थ नामदेव गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी क्षीरसागर विलास गणपत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असे दहा बधून तीन उमेदवार अंतिम झाले अकरा अ दीपक किसन भोसले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भोसले सोमनाथ अरुण शिवसेना साठे आशुतोष अनिल महाराष्ट्र विकास सेना सोनवणे नाशिक विठ्ठल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असे अकरा अ मधून चार उमेदवार अंतिम झाले आहेत अकरा ब बनपट्टी शीतल परशुराम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार भोसले श्रेया सोमनाथ शिवसेना स्वाती राजू जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकरा ब म्हणून तीन उमेदवार अंतिम झाले बारा अ एकतपुरे सीमा विजय भारतीय जनता पार्टी दीपाली शेखर शेडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वाती राजेंद्र फुले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असे बारा अ म्हणून तीन उमेदवार अंतिम झाले बारा ब अरुण सुधीर शहाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जाधव राहुल बबन अपक्ष देशमुख अमरसिंह धज धनंजय राव भाजपा भारतीय जनता पार्टी मोहिते पाटील शिवतेज सिंह उदयसिंह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार असे बारा ब मधून एकूण चार उमेदवार अंतिम झालेले आहेत तेरा अं अलीम लतीफ बागवान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शर शरद चंद्र पवार आग अगलावी श्रीकांत चंद्रकांत अपक्ष टिळेकर अमित चंद्रकांत भारतीय जनता पार्टी नामदेव विठोबा गलांडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार एक मिनिट सुरुवातीचं एक करेक्शन करून घ्या त्यामध्ये अलीम लतीफ बागवान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि नामदेव विठोबा गलांडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असे ह्या बारा ते तेरा अमधून एकूण चार उमेदवार अंतिम झाले तेरा ब इकतपुरे जयश्री संजय भारतीय जनता पार्टी कलम सोनाली विशाल अपक्ष मोहिते पाटील उर्वशाह धवल सिंह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शेख सना अजरुद्दीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार असे एकूण प्रभाग आद्य नगराध्यक्ष व प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक तेरा याप्रमाणे अंतिम उमेदवार आपल्या आपली नगर परिषद सावित्रीबाई दोन पंचवीस मध्ये अंतिम झालेले आहेत छाननीनंतर कोणाची तक्रार होती का किंवा न्यायालय किंवा वरिष्ठ पातळीवर कोणी अर्ज केला आहे न्यायालयामध्ये किंवा कुठं वरिष्ठ पातळी किंवा न्यायालयामध्ये अजून तरी आपल्या विरोधात कुठे अपील वगैरे काही नाही सव्वीस जणांसाठी किती उमेदवार आता रिंगणात आहेत सव्वीस जणांसाठी एकूण चालेल ते सव्वीस जागांसाठी एक विद्भित नगर अध्यक्ष सांगू का कसं सेपरेट सांगू तुमचा पॉज करातो तुम्हाला आकडे परषाद चालतील दोन हजार पंचवीस मध्ये आता अध्यक्ष पदासाठी पाच व सदस्य पदासाठी सदस्य पदासाठी एकूण एकूणपंचऐंशी उमेदवार मध्ये त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये राहणार आहेत उमेदवारांच्या खर्चाची मर्यादा काय आहे आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी किती जणांची समिती असणार आता सध्या अक्री नगर परिषदेमध्ये थेट नगराध्यक्ष व सदस्य अशा प्रकारे निवडणूक लढत होणार आहे अध्यक्षपदासाठी अकरा लाख पंच पंचवीस हजाराची खर्च मर्यादा राहणार आहे आणि सदस्यांसाठी साडेतीन लाखाची खर्च मर्यादा राहणार आहे त्यासाठी आपण खर्च नियंत्रण समिती स्थापन केलेली आहे त्यामध्ये नगर नगरपालिकेचा लेखा विभाग त्याचबरोबर कोशागार तालुका कोशागार अधिकारी वगैरे यांचा समावेश केला उमेदवारांनी माघारी घेतली नगराध्यक्ष पदामधील उमा गायकवाड अपक्ष त्याचबरोबर सहा प्रभाग क्रमांक सहा मधून चव्हाण भोसले बो रंजित सात अ मधून कसबे तिपाली नऊ अ मधून साठे आशुतोष नऊ दहा ब मधून तांबोळी कासिम बारा ब मधून तोरस्कर अजित तेरा ए मधून कांबळे दत्तात्रय तेरा ए मधून भागवत अजित तेरा ए मधून शिंदे स्वरूप तेरा मधून गादरे सुवर्णा अशा एकूण अकरा उमेदवारांनी माघार घेतली